संपूर्ण शिक्षण घेतल्यानंतर स्वराज्य निर्माण करण्याचे उदात्त स्वप्न उराशी बाळगून प्रत्यक्ष ते स्वप्न साकार करण्यासाठी शहाजी राजांनी शिवबा व मासाहेब जिजाऊंना त्यांची जहागिरी असलेल्या पुणे प्रांतात पाठविले. शहाजी राजांनी शिवाजी महाराजांच्या बरोबर सावलीसारखी उभी राहतील असे उच्च विद्या विभूषित पंडित, काही कुशल योद्धे, विश्वासू आणि अनुभवी माणसं सोबतीला दिली होती. तसेच त्यांच्याबरोबर भोसले घराण्याचे दैवत असलेल्या शिखर शिंगणापूरच्या शंकराचा भगवा ध्वज सुद्धा दिला होता. तो भगवा ध्वज प्रभू रामचंद्राच्या राज्याचाही होता. कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या ज्या रथाचे सारथ्य करीत होते त्या रथावर भगवा ध्वज होता. भगवान गौतम बुद्ध जे वस्त्र वापरायचे त्याला चिवर असे म्हणतात, त्या चिवराचा रंग देखील भगवा होता. भगवा ध्वज हा वारकरी संप्रदायाचा आहे, म्हणजेच भगवा हा रंग त्यागाचं, समतेचं प्रतीक आहे. शिवाजी महाराजांना जे राज्य निर्माण करायचे आहे ते स्वातंत्र्य, समता, बंधुता, त्याग या मूलभूत तत्वांवर आधारलेले असले पाहिजे असे स्पष्ट संकेत दिले होते. आणखी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट शिवाजी महाराजांजवळ दिली ते म्हणजे आयुष्यात काय करायचे ते जीवनाचे ध्येय. शिवाजी राजांकडे हे ध्येय लिखित स्वरूपात होते. हे ध्येय होते शिवाजी महाराजांची rajmudra. काय होती ती rajmudra? प्रतिपश्च चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहा शुनो शिव शशा मुद्रा भद्राय राजते. ही अष्टकोनी rajmudra छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याचे प्रतीक आहे. राजमुद्रेच्या या दोन ओळी, सात शब्द, बत्तीस अक्षरं ज्याला कळाली त्याचं भाग्य लख उजळल्याशिवाय राहणार नाही. हे शब्द जेवढे स्फूर्तिदायक वाटतात तितके विस्मयकारक देखील आहेत. जगाच्या पाठीवर नव्याने स्थापन झालेल्या राजसत्ता अभ्यास करताना तर एक गोष्ट लक्षात येते, आधी राज्य स्थापन होते आणि नंतर राज्याची rajmudra तयार केली जाते. परंतु जगाच्या पाठीवर शिवरायांचे राज्य असे एकमेव द्वितीय राज्य आहे जिथे पहिल्यांदा rajmudra तयार करण्यात आली आणि नंतर राज्य निर्माण झाले. राजमुद्रेवर प्रेम करणारी लाखो करोडो जनता या महाराष्ट्राच्या पराक्रमी मातीत आहे. अनेक लोक असतील जी गाड्यांवर आपल्या अष्टकोनी असलेली राजमुद्रेची प्रतिमा लावतात. राजमुद्रेचे बॅनर छापणारे देखील अनेक लोक आपल्याला मिळतील. राजमुद्रेचे अंगठ्या घालणारे कितीतरी लोक सहज दिसतील. इतकंच नव्हे, राजाची rajmudra हातावर गोंदवून घेणारेही लोक असतील. परंतु राजमुद्रेतील खरा अर्थ समजून घेणारे लोक आजच्या वीस कोटींच्या महाराष्ट्रामध्ये केवळ बोटांवर मोजण्या इतकेच असतील. राजमुद्रेचा आपणा सर्वांनी अभिमान जरूर बाळगावा, परंतु या राजमुद्रेचा खरा अर्थ जर आम्हाला कळाला तर आमच्या राजाला देखील आमचा अभिमान वाटेल. इतकं मोठं यशाचं गुपित सांगणारं तत्त्वज्ञान या राजमुद्रेत दडलेलं आहे. म्हणून शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने राजमुद्रेचा अर्थ समजून घेतला पाहिजे.
राजमुद्रेचा शब्दशः अर्थ घ्यायचा झाला तर प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी विश्वाला वंदनीय शहाजीपुत्र शिवाजीची ही मुद्रा लोककल्याणासाठी शोभत आहे असा होतो. परंतु राजमुद्रेचा व्यापक मतितार्थ नेमका काय आहे? तो व्यापक अर्थ घ्यायचा झाला तर तो असा होतो की शिवरायांना स्वराज्याची सुरुवात प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे करायची आहे. प्रतिपदेचा चंद्र म्हणजे अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी उगवते तो छोटीशी चंद्रकोर. याचा अर्थ असा होतो की स्वराज्य निर्माण करताना शिवरायांकडे असणारे भांडवल खूप कमी असेल, शस्त्रास्त्र कमी असतील, माणसं खूप कमी असतील, शिवरायांकडे असलेली साधन संपत्तीसुद्धा कमी असेल, कदाचित मिळणारा वेळ देखील कमी असेल, तरी देखील अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर हे राज्य उभं करायचं आहे. हे राज्य जरी शून्यातून निर्माण करायचं असेल तरी देखील प्रतिपदेपासून चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो आणि तो पौर्णिमेला सर्व विश्वाला वंदनीय होतो, त्याप्रमाणेच हे स्वराज्य हळूहळू वृद्धिंगत होऊन केवळ महाराष्ट्रातच नव्हे, केवळ देशातच नव्हे, तर संपूर्ण विश्वात वंदनीय झालं पाहिजे. इतकं मोठं स्वप्न शिवरायांच्या या राजमुद्रेमध्ये मुद्रित केलेलं आहे. राजमुद्रेचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो, हे राज्य विश्ववंदनीय असेलच, ते केवळ शिवाजीराजे भोसले यांच्या मालकीचे असेल तर ते मुद्रा भद्राय राज्य ते असेल. हे राज्य सर्वसामान्य जनतेचं राज्य असेल म्हणजे जनतेच्या हिताचं राज्य असेल, जनतेच्या कल्याणाचं राज्य असेल, खऱ्या अर्थानं लोककल्याणकारी राज्य असेल. या राज्यातील रयतेच्या मनात हे राज्य माझं स्वतःचं राज्य आहे ही भावना निर्माण करेल. असे राज्य निर्माण करायचे हा स्पष्ट उल्लेख राजमुद्रेत आहे. राजाने स्वतःच्या सुखोपभोगासाठी नाही तर स्वतः दुःखाचे चटके सहन करून रयतेच्या डोईवर सुखाचे छत्र धरण्यासाठी राज्य निर्माण करायचे असते, असा शिवरायांच्या राजमुद्रेचा उदात्त अर्थ होता. आणि हेच शिवरायांच्या आयुष्याचं सर्वोच्च ध्येय होतं. इतकी उदात्त आणि अर्थपूर्ण rajmudra जगाच्या पाठीवर कुठेही दिसत नाही. शिवचरित्र म्हणजे अथांग महासागरासारखे आहे. ज्याप्रमाणे समुद्र सर्वांसाठी सारखाच असतो, काही जण फक्त पाय ओले करतात, काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण खोल तळाशी जाऊन त्यातून मोती घेऊन येतात. त्याचप्रमाणे शिवचरित्र सगळ्यांसाठी सारखेच आहे. या अथांग सागरातून काय घ्यायचे ते आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. जो तो त्या त्या दृष्टिकोनातून शिवाजी महाराजांना बघतो त्याला तसे तसे शिवाजी महाराज समजतात. शिवचरित्रातील केवळ राजमुद्रेच्या चार गोष्टी आत्मसात केल्या तरी तुम्ही ज्या क्षेत्रात काम कराल त्या क्षेत्रात वैभव शिखराला जाण्यापासून तुम्हाला कुठलंही सामर्थ्य रोखू शकत नाही. ही ताकद राजमुद्रेत आहे. राजमुद्रेतल्या काही महत्त्वाच्या चार गोष्टी आहेत. आपल्या जीवनात एक निश्चित ध्येय असायला हवे. ते ध्येय पूर्ण होईपर्यंत त्या ध्येयावर ठाम असायला हवे. आपल्या जीवनामध्ये असणारे ध्येय इतरांपेक्षा वेगळं असावं. हे ध्येय संपूर्ण जगापेक्षा भव्य आणि दिव्य असायला हवे.